ऊसतोड मजुरांची मुलं शिक्षणापासून वंचित, अजूनही अनेक मुलं ऊसाच्या फडातच. ऊसतोड कामगारांची मुलं शाळाबाह्य राहू नये यासाठी साखर शाळा सुरू करण्यात आल्या. मात्र 80% मुलं ऊसाच्या फडातच असल्याचं वास्तव्य चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे या सर्व मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं आव्हान शासनाच्या समोर आहे. काही साखर कारखान्याच्या परिसरात अवनी संस्थेच्या माध्यमातून साखर शाळा सुरू करण्यात आल्या. मात्र यासाठी शासनाचं पाठबळ मिळण्याची देखील तितकीच गरज असल्याचे अवनी संस्थेचे प्रकल्प समन्वयक अमर कांबळे यांनी सांगितले. ऊसतोडीसाठी भटके जीवन जगणाऱ्या मजुरांच्या मुलांची शिक्षणाची वाट मध्येच तुटू नये यासाठी साखर शाळा सुरू करण्यात आल्या असल्या तरी अजूनही 80% मुलं ऊसाच्या फडातच आहेत. ही बाब कोल्हापुरातील अवनी संस्थेच्या पाहणीतून देखील उघडकीस आली आहे. जिल्ह्यात आलेल्या एकूण 2165 मजुरांच्या मुलांपैकी साखर शाळांमध्ये केवळ 250 ते 300 मुलेच शिक्षण घेत असल्याचे दिसून आले आहे. कोल्हापूर जिल्हा हा ऊस उत्पादनात राज्यात आघाडीवर आहे. त्यामुळं जिल्ह्यात येणाऱ्या ऊसतोड मजुरांची संख्या देखील मोठी आहे. हे हजारो मजूर यांच्या मुलांसह दरवर्षी बीड, उस्मानाबाद यासह परजिल्ह्यातून ऊस तोडणीसाठी जिल्ह्यात येतात. दिवसभर महिला आणि पुरुष ऊस तोडीसाठी फडावर गेल्यावर त्यांच्या पाठी तात्पुरत्या झोपड्यांमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी कारखाने आणि शासनाच्या वतीनं साखर शाळा सुरू केलेल्या आहेत. या शाळा स्वयंसेवकांमार्फत चालवल्या जातात. या साखर शाळेवर अश्विनी महादेव शिंदे ऊसतोड कामगारांच्या मुलांना शिक्षण देण्याचे काम करतात. शाळा दुपारी 3 ते 5 या वेळेत भरविली जात असल्याची माहिती अश्विनी शिंदे यांनी दिली. कोल्हापूर जिल्ह्यात एकूण 27 साखर कारखाने सुरू आहेत. या प्रत्येक कारखान्यांच्या वतीनं त्यांच्या कार्यक्षेत्रात साखर शाळा चालवल्या जातात. मात्र यातील अनेक साखर शाळेत मुलं जात नसल्याचं चित्र आहे. आम्ही ऊस तोडतो, आम्ही शिकलो नाही, मात्र आमच्या मुलांवरही ती परिस्थिती येऊ नये यासाठी आम्ही मुलांना साखर शाळेत पाठवतो, अशी व्यथा ऊसतोड मजुरांनी मांडली. 3 ते 6 वयोगटातील मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे. तरीही या ऊस तोडणी कामगारांची मुलं अद्यापही शाळाबाह्य आहेत. जिल्ह्यात आलेल्या स्थलांतरित मुले शिक्षणापासून वंचित असल्याकडे साखर कारखाने, शिक्षण विभाग, साखर सहसंचालक कार्यालयाकडे वारंवार लक्ष वेधले आहे. यांच्याकडून अपेक्षित सुधारणा होताना दिसत नाही. त्यामुळं अनेक लहान बालक शिक्षणाच्या मूलभूत अधिकारापासून दूर राहत असल्याचे वास्तव्य चित्र आहे. त्यामुळे याबाबत शासनाला देखील जाग येण्याची गरज व्यक्त होते. बाईट शालन मुंडे.
बाईट अश्विनी महादेव शिंदे. बाईट अमर कांबळे, प्रकल्प समन्वयक, अवनी.
करा चालू. शालन इकरा मुंडे. आम्ही बीडहून आलात ऊस तोडायला. आज मी ऊस तोडता तशी मुलांनी ऊस तोडू नये. साखर कारखान्याच्या साखर कारखान्यात मुलं शाळेत आहेत, त्यांनी आमच्यापेक्षा चांगलं शिकावा. आम्ही काही शिकलेलं नाही. ओके.
नमस्कार, माझं नाव अश्विनी शिंदे. मी कसबा बावडा येथे साखर शाळेत शिक्षिका म्हणून काम पाहते आणि मुलांना शिक्षणाची ओढ लागावी, शाळेत येण्यासाठी त्यांना प्रवृत्त करतो. बालकामगार म्हणून किंवा आईवडिलांच्या सोबत जाऊन ऊस तोड करू नका आणि बालकामगार रोखण्यासाठी शाळेत आम्ही मुलांना येण्यासाठी प्रोत्साहित करतो आणि शिक्षणाच्या प्रवाहात मुलं यावीत, पुढं यावीत, त्यांचं शिक्षणाच्या दृष्टीने उज्ज्वल व्हावं या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो आणि मुलांना शिकवून एक काम करण्यात आम्हाला आनंद मिळतो. मुलंही येतात शिक्षणासाठी इथे.
नमस्कार, माझे नाव अमर कांबळे आहे. मी अवनी संस्थेमध्ये वीटभट्टी व साखरशाळा डे केअर सेंटर प्रकल्पांतर्गत प्रकल्प समन्वयक म्हणून काम पाहत आहे. अवनी संस्था ही गेल्या 29 वर्षापासून अनाथ, निराधार, शिक्षणापासून वंचित, स्थलांतरित, वीटभट्टी व ऊसतोडणी मुलांसोबत काम करणारी सेवाभावी संस्था आहे. अवनी संस्थेमार्फत कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी 3 ते 6 वयोगटातील मुलांसाठी डे केअर सेंटर चालवते. या डे केअर सेंटरमध्ये प्री प्रायमरी प्रकारचे शिक्षण दिले जाते. तसेच 7 ते 14 वयोगटातील मुलांना जवळच्या शाळेत दाखल करते. अवनी संस्थेच्या सर्वेनुसार बरीच मुले अजून शाळेत न जाता ऊसतोड फडातच काम करतात किंवा वीटभट्टीवरच काम करतात. तरी याबाबत शासनाने योग्य ती भूमिका घेऊन या मुलांना लवकर लवकर शाळेच्या प्रक्रियेत आणावे ही विनंती. ओके.
Loknayak news.